नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही तुमच्यासाठी रायगड जिल्ह्यातील इंदापूर मार्केटपासून फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर आणि इंदापूर दिघी हायवेपासून फक्त 4 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावर फार्महाऊस प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या जागेचे एकूण क्षेत्रफळ आहे 10 एकरचे. या 10 एकर जागेतून तुम्ही कमीत कमी 20 गुंठा 1 एकर असे प्लॉट खरेदी करू शकता. वर्ग 1 प्रकारची एक जमीन मालक क्लिअर टायटल ही आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई पुणेपासून जवळ फार्म हाऊस तसेच सेकंड होमकरिता लाल मातीचा टेबल प्लॉट पाहताय तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. वाडी वस्ती या प्लॉटपासून फक्त 500 मीटर अंतरावर आहे. तिथे आपल्याला घरगुती सामान उपलब्ध होते, तसेच फार्ममध्ये काम करण्यासाठी माणसे देखील मिळून जातात. इंदापूर मार्केट या जागेपासून 7.5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तला मार्केट 14 किलोमीटर, तसेच जवळील रेल्वे स्थानक इंदापूर 8 किलोमीटर, माणगाव रेल्वे स्थानक 15 किलोमीटरच्या अंतरावर मिळून जातो. तसेच जागेपासून जवळील बस स्टॉप फक्त 500 मीटर अंतरावर आहे. तसेच पनवेलहून ही जागा 95 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईहून 130 किलोमीटर तर पुणेहून 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी आपल्याला 15 फुटाचा अंतर्गत रस्ता मिळेल. तसेच तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये प्लॉट करून दिले जातील. प्रत्येक प्लॉटला हद्दीचे 4 खांब मारून मिळतील. लाईट कनेक्शन जागेच्या जवळच आहेत. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोरवेल करावी लागेल. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात लाल मातीचा सपाट असा हा प्लॉट आहे. तसेच मुंबई आणि पुणेपासून फक्त 3 तासाच्या अंतरावर हा प्लॉट आहे. इंदापूर मार्केटपासून फक्त 15 मिनिटांवर आहे. मित्रांनो, तुमचे बजेट छोटे आहे आणि तुम्हाला मुंबई पुणेपासून जवळ कोकणात, खास करून रायगड जिल्ह्यात मार्केटजवळ फार्म हाऊस तसेच कोकणी घरासाठी छोटा प्लॉट पाहिजे असेल तर तुम्ही या जागेचा नक्कीच विचार करू शकता. आणि या जागेची किंमत देखील फार रिजनेबल आहे. 20 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळून जातोय फक्त 7.5 लाखात. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.